नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत bonus share म्हणजे नेमकं काय, bonus शेअरमुळे share प्राइजेसवरती काय इम्पॅक्ट होतो आणि त्याचबरोबर गुंतवणूकदारांसाठी याच्यामध्ये कोणकोणते फायदे आहेत किंवा तोटे आहेत ते सगळं आज आपण व्यवस्थित बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, bonus share म्हणजे कंपनीने जे जुने गुंतवणूकदार आहेत किंवा त्या कंपनीचे share होल्डर्स आहेत यांना मोफत दिलेले शेअर्स असं आपण त्याला म्हणू शकतो सोप्या भाषेमध्ये. म्हणजे तुमच्याकडे काही शेअर्स असतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला परत काही नवीन शेअर्स दिले जातात, तेही तुमच्याकडून कुठलेही पैसे न घेता, त्याला म्हणायचं bonus share. आता हे कसे देतात, का देतात किंवा कोणाला देतात ते सगळं आपण व्यवस्थित बघणार आहोत. तर चला एक उदाहरण आपण घेऊया या ठिकाणी. उदाहरणार्थ एका XYZ कंपनीचे तुमच्याकडे 10 शेअर्स आहेत, ठीक आहे. आणि त्या कंपनीने काय केलं की bonus डिक्लेअर केला, तो पण एकास एक. म्हणजे याचा अर्थ काय होतो की तुमच्याकडे जर एक share असेल त्या कंपनीचा तर तुम्हाला परत एक share bonus म्हणून मिळणार. मग आपण उदाहरणामध्ये काय घेतले की समजा तुमच्याकडे 10 शेअर्स आहेत, बरोबर. मग आपल्याला आणखीन किती शेअर्स मिळणार, आणखी 10 शेअर्स मोफत मिळणार. म्हणजे तुमच्याकडे एकूण किती होणार, 20 शेअर्स होणार. म्हणजे जे नवीन 10 शेअर्स मिळाले ते मोफत मिळाले, त्याच्यासाठी कुठलेही पैसे घेतलेले नाही आहेत, याला म्हणायचं bonus. ठीक आहे. आता बघा या बोनसमुळे नेमकं काय होतं, म्हणजे आता आपल्या शेअरची संख्या तर आपल्या पोर्टफोलिओमध्ये वाढणारच, मग नेमका लगेच आपला त्याचा खूप मोठा फायदा झाला आहे का की आणखी वेगळं काय होतं हे आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर बघा इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झालं की 10 शेअर्स होते आणि ते 20 झाले, कारण एकास दोन असा काय केला आहे, सॉरी एकास एक असा bonus share कंपनीने डिक्लेअर केला, ठीक आहे, आणि एकास एक असा bonus दिलेला आहे. तर मग त्यामुळे काय होईल, 10 शेअरचे 20 शेअर्स होतील. आता बघा आणखी या ठिकाणी काय होतंय, थोडंसं व्यवस्थित समजून घ्या. आपण असं कन्सिडर करूया की एका शेअरची किंमत 100 रुपये आहे, ठीक आहे. म्हणजे सुरुवातीला जेव्हा इन्व्हेस्ट केले तेव्हा काय केले होते, 100 रुपयाला एक share घेतला होता, असे 10 share घेतले होते. मग या 10 शेअरची किंमत किती होणार, 1000 रुपये, बरोबर. पण आता bonus मिळाल्यानंतर काय झाले की शेअरची संख्या 20 झाली, बरोबर, कारण की 10 share पुन्हा bonus मिळालेले आहेत. पण काय होतं या ठिकाणी बघा, जेव्हा कंपनी bonus देते ना त्याचबरोबर ज्या रेशोमध्ये bonus दिलाय ना त्याच पद्धतीने काय करते, शेअरची प्राईससुद्धा कमी करते. म्हणजे 100 रुपये होते तर ती किती झाली, 50 रुपये झाली. मग बघा 20 share झाले आणि शेअरची प्राईस झाली 50 रुपये. मग आपली जी काय मूळ किंमत होती किंवा जे कॅपिटल होतं पोर्टफोलिओमध्ये जी व्हॅल्यू आपली दिसत होती त्याच्यात काही फरक पडला आहे का, नाही. अगोदर पण 1000 रुपये दिसत होती आणि आता सुद्धा काय आहे, 1000 रुपयेच आहे. म्हणजे आपला विशेष असा काही याच्यामध्ये फायदा झाला आहे का, नाही. तर फक्त काय झाले मग शेअरच्या ज्या संख्या होत्या त्या वाढलेल्या आहेत, 10च्या ऐवजी काय झाल्या, 20 झाल्या, ठीक आहे. तर हा या ठिकाणी एक महत्त्वाचा पॉईंट आहे. आता बघा दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की ह्या कंपनी ज्या आहेत ह्या bonus का देतात, बरोबर ना.
कंपनीला का असं वाटतं की bonus द्यावं, तर यामध्ये वेगवेगळे रिझन आहे. याच्यामध्ये जर कंपनीकडे जर खूप जास्त नफा झालेला असेल कंपनीचा, तर बऱ्याचशा कंपन्या काय करतात, डिव्हिडंड द्यायच्याऐवजी bonus देतात. ठीक आहे, किंवा काही रिझर्व असेल त्याचाही वापर करतात bonus साठी. त्याचबरोबर जर पाहिलं तर याच्यामध्ये आणखी त्यांचा जो उद्देश असतो तो असतो की जे share होल्डर आहेत, गुंतवणूकदार, त्यांचा विश्वास वाढवण्यासाठी, त्याचबरोबर मार्केटमध्ये लिक्विडिटी आणण्यासाठी. बघा, लिक्विडिटी वाढवण्यासाठी. आता ही लिक्विडिटी वाढवण्यासाठी म्हणजे नेमकं काय बघा की जे काही नवीन गुंतवणूकदार आहेत किंवा छोटे गुंतवणूकदार ज्याला आपण म्हणू शकतो, ते काय करतात की शेअरच्या किमती कमी झाल्या तर त्यांचा इंटरेस्ट वाढतो investment साठी. आता या उदाहरणामध्ये आपण एक 100 रुपयाचा शेअर्स घेतला, ठीक आहे, पण आता असे काही share आहेत की त्यांची किंमत 1000 2000 रुपये आहे आणि bonus दिल्यामुळे काय होते की त्याची किंमत कमी होते, बरोबर. तर 1000 रुपयाचा share जर आपण उदाहरणार्थ घेतलं की एकास एक bonus दिला तर तो 500 रुपयाला होईल, बरोबर. मग नक्कीच काय होतंय की जे लोकांकडे गुंतवणूक करण्यासाठी कमी भांडवल आहे ते काय करतात, 500 रुपयाचा share घ्यायला नक्कीच ते जास्त इंटरेस्टेड असतात 1000 रुपयापेक्षा. म्हणजेच bonus दिल्यामुळे काय होतं, शेअरचे ज्या प्राईज आहेत त्या कमी होतात आणि नवीन जे काय बायर्स आहेत ते मार्केटमध्ये येतात, म्हणजे याची लिक्विडिटी काय होते, वाढते. हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे पॉईंट. ठीक आहे. आता यानंतर bonus मध्ये आणखी काय आहे महत्त्वाचं बघा, तर इथे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ज्या काही तारखा आहेत, डेट्स आहेत, त्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. आता आपण बऱ्याच वेळेला बातम्यामध्ये वगैरे तुम्ही ऐकत असाल की ज्या stock market रिलेटेड न्यूज आहेत की एका पर्टिक्युलर कंपनीने bonus डिक्लेअर केला वगैरे. मग जेव्हा डिक्लेअर केला तेव्हा किंवा जेव्हा आपण ती बातमी ऐकतो त्यावेळेला बऱ्याच जणांना काय होतं की एकदम असं वाटतं की हां, या कंपनीचे शेअर्स माझ्याकडे पण असले पाहिजे, बरोबर, मला पण याच्या bonus चा फायदा घ्यायचा आहे. मग हा नेमका कोणाला मिळतो फायदा किंवा कधी आपल्याकडे ते शेअर्स असले पाहिजे हे पण आपल्याला माहिती पाहिजे. मग त्यासाठी असते रेकॉर्ड डेट. ठीक आहे. मग त्या रेकॉर्ड डेट जी असते कंपनीने सांगितलेली, त्या रेकॉर्ड डेटच्या दिवशी ज्यांच्या अकाउंटमध्ये त्या कंपनीचे share आहेत त्यांनाच त्याचा bonus चा लाभ मिळतो. ठीक आहे. मग ती डेट कंपनीने काय केली असते, जेव्हा bonus डिक्लेअर केलेला असतो त्यावेळेला ती रेकॉर्ड डेट पण जाहीर केलेली असते. ठीक आहे. मग ही रेकॉर्ड डेटच्या दिवशी म्हणजे त्या दिवसावरून ठरवतात की हां, एवढ्या एवढ्या लोकांना काय मिळणार आहे, bonus मिळणार आहे. ठीक आहे. आणि जी एक्स डेट असते म्हणजे एक्स bonus डेट ज्याला आपण म्हणतो, त्या डेटनंतर जर तुम्ही बाय केला share तर मात्र तुम्हाला bonus मिळत नाही. आणि एक आहे महत्त्वाचं म्हणजे क्रेडिट डेट. bonus तुमच्या share डीमॅट अकाउंट जे आहे तुमचं त्या खात्यामध्ये कोणत्या तारखेला जमा होतील त्याच्यासाठी जे दिलेली तारीख असते किंवा डेट असते त्याला म्हणायचं bonus क्रेडिट डेट. आता ह्या ज्या डेट आहे ह्या बाकीच्या पण गोष्टींसाठी महत्त्वाच्या आहेत, जसे डिव्हिडंड असेल, स्प्लिट असेल, तेव्हाही ह्या डेट याच पद्धतीने काम करतात जवळपास. एक्स डिव्हिडंड डेट असेल, रेकॉर्ड डेट असेल डिव्हिडंडची, तर इथे bonus मध्येही त्याच पद्धतीने आहे. ठीक आहे. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की रेकॉर्ड डेट, एक्स डेट आणि क्रेडिट डेट. ठीक आहे.
आता बघा, हे झालं की bonus नेमकं काय आहे, कुणाला मिळतो वगैरे. त्या bonus मुळे खरंच आपले फायदे होतात का, तर होतात, तर कोणकोणते होतात, ठीक आहे ना. तर बघा, एक तर काय होते की जे खूप दिवसापासून कंपनीमध्ये गुंतवणूक करतात त्यांना एक रिवॉर्ड आपण म्हणू शकतो की मिळतो, शेअरची संख्या वाढते, बरोबर. मग जे लाँग टर्म गुंतवणूकदार आहे त्यांना आपण म्हणू शकतो की फायद्यासाठी ते ठरू शकतं. कसं ठरू शकतं बघा, की असे बऱ्याच वेळेला घडतं की शेअरमध्ये bonus डिक्लेअर केला किंवा स्प्लिट झाले तर त्या share प्राइजेस ज्या आहेत त्या वाढायला आणखीन मदत होते, कारण कमी झालेली असते किंमत, लिक्विडिटी वाढते, मग लाँग टर्ममध्ये त्याचा फायदा होऊ शकतो, ठीक आहे. आणि जर आपण पाहिलं तर आणखीन जर याच्यामध्ये बघितलं तर डिव्हिडंड जो मिळतो ना, काही लोकांना डिव्हिडंडमध्ये खूप इंटरेस्ट असतो, तर इथे संख्या वाढल्यामुळे तुम्हाला डिव्हिडंड पण त्या पद्धतीने मग मिळतो, कारण डिव्हिडंड हा नंबर ऑफ शेअरवरतीच असतो, ठीक आहे. जेवढे जास्त share तुमच्याकडे असेल संख्या, तेवढा डिव्हिडंड तुम्हाला जास्त मिळेल. आता बघा, याला पण काही मर्यादा आहेत, लिमिटेशन्स आहेत, मग त्या कोणकोणत्या आहेत? तर आता शेअरची किंमत तर कमी होते हे तुम्हाला लक्षात आलेलंच असेल, बरोबर. आणि बऱ्याच जणांना असं वाटत असेल bonus, कारण bonus हा शब्द आपण जनरली दुसरीकडे ऐकतो ना, बऱ्याच वेळेला काही जणांना सॅलरीमध्ये bonus मिळतो, बरोबर, तर म्हणजे लगेचच तेवढी अमाऊंट मिळते. तर इथे मात्र तसं काही नाही आहे की bonus मिळाला म्हणजे एकदमच तुमचा काहीतरी फायदा झाला आहे खूप मोठा, असं काहीही नाही आहे. फक्त तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असणारे जे काही शेअरची संख्या आहे ती काय होते, फक्त वाढते, ज्या पद्धतीने तुम्हाला bonus दिलेला आहे, ज्या रेशोमध्ये त्या पद्धतीने. त्याच्या व्यतिरिक्त फारसा काहीही बदल होत नाही. जे आपण ऑलरेडी उदाहरणामध्ये समजून घेतलं की जी व्हॅल्यू आहे तुमची पोर्टफोलिओची ती जशाच्या तशीच राहते, बरोबर, त्याच्यामध्ये काहीही फरक पडत नाही. आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर काहींना, जसं मी तुम्हाला म्हटलं, डिव्हिडंडमध्ये खूप इंटरेस्ट असतो, तर मग ते कॅश डिव्हिडंड हवा असतो, पण तो मिळतो का मग इथे नाही मिळत, कारण कंपनीने डिव्हिडंडच्या ऐवजी काय केलं आहे, bonus दिलेला आहे, मग त्यांना कॅशमध्ये, कारण जो कॅश डिव्हिडंड असतो तो काय होतो, डायरेक्टली तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतो, बरोबर, तिथे डीमॅटमध्ये वगैरे येत नाही, मग तो तुम्ही वेगळ्या कामासाठी सुद्धा त्या पैशांचा वापर करू शकता, ठीक आहे. पण इथे काय होते, तुम्हाला share मिळतात bonus म्हणून, ठीक आहे. म्हणजे bonus म्हणजे असा डायरेक्ट काही नफा आहे का मग नाही, तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. I hope तुम्हाला हे क्लिअर झालं असेल. आता मी तुम्हाला परत एकदा थोडेसे पॉईंट्स रिवाईज करून सांगते की bonus म्हणजे काय, तर तुम्हाला मोफत मिळालेले जे share असतात ते, आणि याचं जे काय व्हॅल्यू आहे तुमचं बाजार मूल्य तुमच्या पोर्टफोलिओचं ते तेवढंच राहतं, ते फारसं बदलत नाही, बरोबर. आणि जर कंपनी चांगली असेल तर भविष्यामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो, पण फक्त bonus हा एकच क्रायटेरिया किंवा एकच पॉईंट कन्सिडर करून तुम्हाला investment करायची असेल तर ते मात्र तेवढं तितकंसं योग्य नाही आहे, कारण बाकीच्या गोष्टीसुद्धा खूप जास्त बघणं गरजेचं आहे. कंपनीची ग्रोथ असेल, मॅनेजमेंट असेल, त्याचं जे काय सेक्टर असेल त्याचा ट्रेंड काय आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच त्या कंपनीमध्ये investment करणं जे आहे ते योग्य आहे असं आपण म्हणू शकतो. आणि याच्याबरोबर आणखीन एक पॉईंट आहे, मी तुम्हाला चालता चालता सांगते शेवटी, की जी फेस व्हॅल्यू असते ना, तर bonus शेअरमध्ये फेस व्हॅल्यू बदलत नाही आहे. जसं मी तुम्हाला स्प्लिटच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्यावेळेस कंपनी स्प्लिट जाहीर करते, ठीक आहे ना, तर तेव्हा त्याची फेस व्हॅल्यूसुद्धा काय होते, स्प्लिट होते, म्हणजे तीसुद्धा बदलते ज्या रेशोमध्ये स्प्लिट झालेला आहे त्या पद्धतीने. पण bonus मध्ये मात्र तसं होत नाही आहे. bonus मध्ये जी फेस व्हॅल्यू आहे, समजा ह्या कंपनीची आपण गृहीत धरलं की फेस व्हॅल्यू जर असेल 10 रुपये तर ती 10 रुपयेच राहते, बरोबर. ही का नाही बदलत? कारण की कंपनीने जे काय हे bonus दिलेलं असेल हे एकतर नफ्यातून दिलेलं असतं किंवा रिझर्वमधून दिलेलं असतं, त्यामुळे त्याच्या फेस व्हॅल्यूवरती काही परिणाम होत नाही, फेस व्हॅल्यू इथे सेम राहते. ठीक आहे, I hope तुम्हाला हे व्यवस्थित समजलं असेल. तरी काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, share करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या लाईकने आणि सबस्क्रायबरनेच आम्हाला काय होतं, नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह निर्माण होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एवढं करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.